सातेरी आईच्या मंदिरात आम्ही इलो. एकदम भारी वाटत होता ही मंदिरं सगळी जवळजवळ बघून. सातेरी आई, नारायण ही सगळ्यांची देवळा मंदिरं एकदम जवळजवळ होती. आणि सगळं झाल्यानंतर भटजी काकांनी आमचा सुद्धा गाराणा घातला पत्रिका ठेवल्यानंतर. आणि खास म्हणजे सातेरी आईच्या हय प्रसाद लावलो जाता. आणि नंतर आम्ही भावई आईक सुद्धा पत्रिका ठेवलो आणि नंतर आम्ही मामाकडे जाऊक निघालो. भरण नाकाच्या पुढे जा थिएटर पहिला, आता सध्या थिएटर ता बंद असा. त्या थिएटरकडून आम्ही मामाकडे येलो. नंतर मामाची जरा माझी तब्येत बरोबर नाही, आईन सुद्धा मामाची विचारपूस केल्यान आणि मामा का लग्नाचा सांगत होती आई. आणि एकदम मामा एकदम विचारपूर्वक काळजीपूर्वक ऐकत होतो तो. आणि नंतर सगळं झाल्यानंतर आम्ही घरात इलो. घरात इलो तर मम्मी आणि पप्पा देवाकडे आता पत्रिका ठेवची तर मामाक बोलवून आणले आणि पप्पानी सुद्धा पत्रिका घरातल्या देवारासमोर मामाच्या आजोळी ठेव, मामाच्या हातीन नारळ बिरळ सगळं ठेवून नंतर देवाकडे ठेवलं. आणि नंतर थंयसुद्धा मामान आणि गाराणा घातल्यान आणि नंतर पप्पानी सुद्धा.